सुटला तेवीस सुटला या मैदानातला आणि तेवीस मध्ये तीन गाड्या पळतायत, तिघात लढत चालू आहे. घ्या चोवीस लावून घ्या. सुंदर अशी गाडी पळते.
हॅलो.
अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक तेवीसचा निकाल, तेवीसचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी श्री गुरुदत्त प्रसन्न कुमारी ध्रुविका धीरासेठ भांडवलकर सासवड ऑलराऊंडर आप्पा ड्रायव्हर कारुंडे या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या स्वतः आप्पाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. डावीला पाहिला ज्या बैलाला वेगाचा शेवट असं संबोधन आहे असा सर्जा पाहिला. अभिजित पवार फलटण यांचा सर्जा आणि त्याच्याबरोबर उजवीला पाहिला कुमारी ध्रुविका धीरज सेठ भांडवलकर सासवड पुणेकरां.
हॅलो.